नमस्कार मित्रांनो, आज मी घेऊन आले झटपट, हेल्दी आणि प्रोटीनने भरपूर असे मिश्र डाळींचे आप्पे. नाश्त्यासाठी परफेक्ट आणि खूपच चविष्ट. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एका भांड्यामध्ये अडीच वाटी तांदूळ आपण घेणार आहोत. ह्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे पाव वाटी चणा डाळ. चणा डाळीमुळे आप्पे बाहेरून हलके आणि क्रिस्पी होतात. आता अर्धी वाटी मूग डाळ घेऊ. मूग डाळ आप्पे अगदी हलके आणि डायजेस्ट होण्यास सोपे बनवते. अर्धी वाटी उडीद डाळही आपल्याला घ्यायची आहे. डाळीमुळे पीठ छान फुलतं आणि आप्पे आपले स्पंजी होतात. ह्यानंतर आता आपल्याला घ्यायचे आहेत 1 वाटी पोहे. पोह्यांमुळे आप्पे मऊ आणि नरम तयार होतात. आणि शेवटी आपल्याला घ्यायचं आहे 1 टेबलस्पून मेथीदाणे. मेथी ही आंबवण्यासाठी मदत करते आणि आप्पे जास्त हलके होतात. आता हे सगळं एकत्र एका भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि चांगलं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर आता आपल्याला 4 ते 5 तास पाण्यात भिजत ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही ह्यामध्ये गरम पाणीही घालून 2 ते 3 तासापर्यंत भिजवत ठेवू शकता. आता हे आपल्याला असंच 2 ते 3 तास भिजत ठेवायचं आहे. 3 ते 4 तासानंतर हे मिश्रण आपण बारीक वाटून घेणार आहोत. हे बघा, आपलं मिश्रण 4 तास झालेले आहेत आणि डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत. आता याला आपण व्यवस्थित असं जारमध्ये पाणी निथळून घेऊयात आणि थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्याला लावून घेऊयात. इथे मी थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि ह्याला आपल्याला असं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं अशा प्रकारे वाटण झालेलं पाहिजे. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. थोडं थोडं करून मी सगळंच हे वाटून घेणार आहे, डाळ आणि तांदूळ. आणि एका भांड्यामध्ये आपल्याला ह्याला घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. फेटून म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे, थोडंसं पाणी घातलेलं आहे मी. हे अशी कन्सिस्टन्सी आपली असली पाहिजे. आता रात्रभर आपण याला आंबवायला ठेवणार आहोत, म्हणजे आपले आप्पे व्यवस्थित स्पंजी आणि मऊ होतात. आता हे रात्रभर आपण असेच भिजत ठेवलं होतं. आता मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. उघडून बघूयात. 10 ते 12 तास झालेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे ह्या मिश्रणाला जाळी सुटलेली आहे, म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित आंबलेलं आहे. थंडीच्या दिवसात याला वेळ लागू शकतो, म्हणून तुम्ही जर एखाद्या गरम कपड्यामध्ये बांधून ठेवलं तरीही चालतं. आता हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये घालूया थोडंसं पाणी आणि याला व्यवस्थित असं थोडंसं फेटून घेऊया, म्हणजे व्यवस्थित कन्सिस्टन्सी झाली पाहिजे आपली. जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा, 1 टोमॅटो बारीक चिरलेला, थोडीशी हिरवी मिरची, ठेचलेली, तसंच शिमला मिरचीसुद्धा घातली आहे मी. तुम्ही या भाज्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर मी इथे कोथिंबीर घातलेली आहे आणि आलं लसूणचं ठेचून घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि ह्या मिश्रणाला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्या भाज्या यामध्ये मिक्स करून झालेल्या आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या मनावर कुठल्याही वापरू शकता. आता आपण पॅन ठेवलेला आहे आप्याचा, याला आपण थोडं थोडं करून असं तेल लावून घेणार आहोत आणि ह्या साच्यामध्ये आपण आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं करून हे मिश्रण घालणार आहोत. ह्या पॅनला जास्त तेल लागत नाही, थोडं थोडं करून आपल्याला साईडनी मिश्रण टाकून घ्यायचं आहे. सर्वात पहिले आपल्याला साईडला टाकून घ्यायचं आहे, कारण मध्यभागी हे जास्त तापलेलं असतं, त्यामुळे मध्यभागी शेवटी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, एक एक करून मी अशा प्रकारे मिश्रण आप्पे पत्रामध्ये घालत आहे. आता हे मिश्रण ह्यामध्ये टाकून झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला व्यवस्थित असं ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट याला झाकणाने झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपले आप्पे व्यवस्थित असे फुलले जातात आणि शिजलेही जातात. हे बघा, 2 ते 3 मिनिटं आता झालेले आहेत. आता आपण आप्पे पात्र काढून बघूया, आप्पे पात्रावरचं झाकण काढून बघूयात. आता चांगली वाफ आलेली आहे. आता याला काढून बघूयात. हे बघा, आपले आप्पे व्यवस्थित असे, त्या आप्प्यांना व्यवस्थित अशी जाळी सुटलेली आहे. आता एक एक करून आपल्याला हे आप्पे दुसऱ्या बाजूने सुद्धा परतवून घ्यायचे आहेत आणि भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, असे करून आपल्याला सगळे आप्पे एक एक करून परतवायचे आहेत आणि दुसरी बाजूही याची भाजून घ्यायची आहे. आता आपले आप्पे एक एक करून आपण काढणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने परतून घेणार आहोत आणि ह्यावरही आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपले आप्पे दोन्हीही बाजूने व्यवस्थित भाजले जातील. आता यावर आपण 2 मिनिट झाकण ठेवूया आणि असेच आप्पे थोडा वेळ शिजायला ठेवूया. आता आप्पे आपले व्यवस्थित तयार झालेले आहेत. आता याला काढून घ्यायला आपण रेडी आहोत. आता आप्पे म्हटलं की चटणी तर आलीच, चला तर मग आप्प्यासोबत खायची चटणी बनवूया. चटणी बनवायसाठी मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे भाजलेली. त्यानंतर इथे मी खोबरं घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या, भाजलेले शेंगदाणे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला बारीक असं रवाळ वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि आता यावर आपण घालणार आहोत तडका. तर तडक्यासाठी मी ते तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये घालणार आहे मोहरी आणि जिरे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडले की आपण ह्यामध्ये थोडासे कढीपत्ता आणि हिंग घालणार आहोत आणि ह्याला आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत.
हे बघा, आपली फोडणी व्यवस्थित बसलेली आहे. आता याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत चटणीला आणि आपली चटणी रेडी आहे खाण्यासाठी. मित्रांनो, आजचे मिश्र डाळींचे स्वादिष्ट आप्पे तुम्हाला नक्कीच आवडले असेल, तसेच त्यासोबतची चटणीही तुम्हाला आवडली असेल तर रेसिपी ट्राय करा आणि कसं झाले ते कमेंटमध्ये मला नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचा बटन दाबून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन रेसिपीज तुम्ही मिस करणार नाही. पुन्हा भेटू पुढच्या टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि घरच्या चवीचा आस्वाद घ्या. बाय.